नमस्कार. दररोज उपयोगात येतील अशा भरपूर किचन टिप्स. टीप नंबर एक, बटाटे वडे करताना वरील आवरण कुरकुरीत होण्यासाठी दोन ब्रेडच्या स्लाइस पाण्यात बुडवून मिक्सरमधून फिरवून बेसन पिठात एकत्र करून बॅटर बनवा आणि हे वडे मध्यम आचेवर तळून घ्या. वडे अगदी कुरकुरीत होतात. टीप नंबर दोन, एकसारख्या शिंका येत असतील तर हिंगाचा वास घ्यावा, आराम मिळतो. थोडासा हिंग रुमालात सुद्धा आपण ठेवू शकतो. टीप नंबर तीन, पांढऱ्या वाटाण्याची उसळ करताना मॅगीचा मॅजिक मसाला तसेच थोडासा चिंचेचा कोळ त्यात घालावा, त्यामुळे उसळीला स्वाद छान येतो. टीप नंबर चार, अननसाच्या फोडीवर काळी मिरी पूड व काळे मीठ लावून खाल्ल्यास अपचन तसेच पोटाच्या समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे पोटात जर केस गेला असेल तर त्यावेळी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. टीप नंबर पाच, पराठे बनवताना पिठात थोडीशी मलाई मिसळल्यास पराठे मऊसूत होतात. टीप नंबर सहा, भेंडीची भाजी बनवताना मीठ न घालता तेलावर परतून घ्या. भाजी शिजत आल्यावर त्यात मीठ घाला. भाजीवर झाकण ठेवू नका. भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. भेंडीच्या भाजीत थोडे कोकम घातल्यास भेंडीच्या भाजीचा स्वादसुद्धा खूप छान येतो. टीप नंबर सात, सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळात खुपसून ठेवल्यास अजिबात खराब होत नाही. तसेच तांदळाऐवजी आपण कुठल्याही डाळीमध्ये सुद्धा ते ठेवू शकतो. टीप नंबर आठ, दोन भांडी एकात एक अडकल्यास मध्ये तेल सोडून ती भांडी आपण वेगळी करू शकतो. टीप नंबर नऊ, तोंडलीची भाजी बनवताना चिरल्यानंतर आधी थोडी तेलावर परतून घेतल्यास भाजी चवदार होते. टीप नंबर दहा, उकडलेल्या बटाट्याची साले फेकून न देता त्या सालींवर मीठ लावून चांदीची भांडी किंवा चांदीचे दागिने स्वच्छ करा, एकदम नव्यासारखे चमकतात. टीप नंबर अकरा, हळद थोडी गरम करून त्यात मध मिसळून चाटल्यास सर्दी तसेच खोकल्यापासून आराम मिळतो. टीप नंबर बारा, जेवल्याबरोबर ताबडतोब चहा किंवा कॉफीचे सेवन केल्यास ॲनिमियाची समस्या होऊ शकते. टीप नंबर तेरा, खजूर व दही एकत्र खाल्ल्यास छाती साफ राहते, कफ किंवा छाती भरणे अशा समस्या होत नाहीत. टीप नंबर चौदा, बेसन व कच्चे दूध मिसळून चेहऱ्यावर लावल्यास तेलकट त्वचेची समस्या दूर होते. टीप नंबर पंधरा, लोखंडी कढईमध्ये पालकाची भाजी कधीही बनवू नये, कारण त्यामुळे लोखंडासोबत पालकातील ॲसिडची रिॲक्शन होते व ती आरोग्यासाठी अपायकारक असते. शिवाय पालकाच्या भाजीचा रंगसुद्धा बदलतो. टीप नंबर सोळा, ताप आल्यास उपाशी राहून एक चहा ज्यामध्ये लवंग, मिरी, तुळशीची पाने तसेच लिंबू पिळून कडकडीत पिल्यास आराम मिळतो. टीप नंबर सतरा, उलटीची समस्या असल्यास मसाला वेलची किंवा मोठी वेलची घेऊन पाण्यासोबत सेवन केल्यास उलटी थांबते.
टीप नंबर अठरा. काही रानभाज्या किंवा केळफूल चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात. अशावेळी भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळून लावावे व भाजी चिरून झाल्यावर गरम पाण्याने हात धुवावेत. टीप नंबर एकोणीस. खव्याचे गुलाबजाम तळताना फुटायला लागले की त्यात मैदा मिक्स करावा. तसेच मैद्याचे प्रमाण जास्त झाले तर गुलाबजाम घट्ट होतात, त्यामुळे मैद्याचे प्रमाण योग्य असावे. मैद्याऐवजी आपण गव्हाचे पीठसुद्धा वापरू शकतो. टीप नंबर वीस. मेदूवडे करताना पीठ पातळ झाल्यास त्यात रवा मिक्स करावा व दहा मिनिटांनंतर वडे करण्यास घ्यावे. टीप नंबर एकवीस. अळूची भाजी खाल्ल्यामुळे कर्करोग तसेच हृदयविकार यापासून बचाव होतो, तसेच हाडे व स्नायू मजबूत होतात. डिलिव्हरीनंतर अळूच्या देठाची भाजी खाल्ल्यास दूध वाढण्यास मदत होते. टीप नंबर बावीस. जायफळ बारीक करून मोहरीच्या तेलात शिजवून ह्या तेलाने कोमट असतानाच कमरेला मालिश केल्यास कंबरदुखीपासून आराम मिळतो. टीप नंबर तेवीस. ज्या मुलांना रात्री अंथरूण ओले करण्याची समस्या आहे अशा मुलांना खजूर दुधात उकळून पिण्यास द्यावे. टीप नंबर चोवीस. सर्दीमुळे डोके जड झाले असेल, दुखत असेल तर गरम पाण्यात मीठ टाकून त्यात पाय बुडवून ठेवा, डोकेदुखीत आराम मिळतो. टीप नंबर पंचवीस. घशाच्या समस्या असतील किंवा घसा खवखवत असेल तर रात्री झोपताना काळी मिरी पूड व मध एकत्र करून घ्या. त्यावर पाणी पिऊ नका व थंड हवेत जाऊ नका, यामुळे खोकलासुद्धा बरा होतो. टीप नंबर सव्वीस. घरात जास्त मच्छर येत असतील तर तवा गरम करून त्यावर कॉफी पावडर घालावी व हा धूर पूर्ण घरभर पसरावा, त्यामुळे मच्छर दूर राहतात. टीप नंबर सत्तावीस. बाजारातून तूप आणल्यानंतर अर्धा चमचा तूप घेऊन त्यात मीठ मिसळावे. थोड्या वेळानंतर तूप काळे पडल्यास तुपात उकडलेल्या बटाट्यांची भेसळ असू शकते. टीप नंबर अठ्ठावीस. दालचिनीच्या सेवनाने अल्सर बरा होतो व पचनाच्या समस्या दूर होतात. तोंडाची दुर्गंधी घालवण्यासाठी सुद्धा दालचिनी चघळावी. टीप नंबर एकोणतीस. जास्त गरमागरम जेवल्यामुळे हृदय कमजोर होते व अनेक समस्या जन्माला येतात. टीप नंबर तीस. जर अंगात कणकण जाणवत असेल किंवा थंडी लागून ताप येईल असे वाटत असेल तर कोमट पाणी प्यावे, याने भरपूर आराम मिळतो. टीप नंबर एकतीस. पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्या अवश्य खाल्ल्या पाहिजेत, कारण ह्या भाज्यांना खते, कीटकनाशक फवारणी केलेली नसते. शिवाय ह्या भाज्या औषधीसुद्धा असतात.
टीप नंबर बत्तीस, घरात कोणीही दारू पित असेल किंवा दारू पिण्याची इच्छा होत असेल तर एक चमचाभर मधात आल्याचा रस अथवा सुंठ पावडर मिसळून दिल्यास दारू पिण्याची सवय हळूहळू सुटू शकते. टीप नंबर तेहतीस, पायाच्या अंगठ्यांना तेलाची मालिश केल्यास नजर सुधारते. टीप नंबर चौतीस, कपड्यांवर डाग पडले असतील तर त्या डाग लागलेल्या जागेवर पाच मिनिट कोलगेट लावून ठेवा. पाच मिनिटानंतर ब्रशने घासून डाग धुवून टाका. डाग निघून गेलेला असेल. कोलगेटऐवजी आपण इथे पेट्रोलसुद्धा वापरू शकतो. टीप नंबर पस्तीस, मोहरीच्या तेलात मीठ घालून छातीवर मालिश केल्यास छातीत जमा झालेला कफ बाहेर पडतो. टीप नंबर छत्तीस, जांभळाच्या बिया वाटून खाल्ल्यास मधुमेहासोबतच कॅन्सरचा धोकासुद्धा कमी होतो. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. इतरांसोबत शेअर करा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.